एक मिनिट थांबा, काय वायर लावतो, एक मिनटं, लगेच सुरू करू आपण. मुंबई पोलीस शिपाईबद्दल बोलत आहे आज. जो कोणी आला असा ना, आवाज येत आहे का क्लिअर सांगून दे एकदा, लगेच सुरुवात करू. आवाज येत आहे का आपला क्लिअर? मेसेज टाका. चला चला, नमस्कार मित्रांनो, भरपूर दिवसानंतर म्हणजे एक दीड हप्ता झाला असा लाईव्ह आलो नाही, एखादा हप्ता होऊन राहिला. आवाज येतो आहे? चला ठीक आहे, बोला सर. चला पहा, आवाज येत आहे क्लिअर सर्वांना? मुंबई पोलीस शिपाई पेपर 17 सप्टेंबर 15 सप्टेंबरचा ठरलेला आहे, तर 15 ते 17 सप्टेंबरच्या दरम्यान तो पेपर होणार आहे. म्हणजे मुंबई पोलीस शिपायाचा पेपर हा आता याच येणाऱ्या सप्टेंबर महिन्यात होणार आहे आणि तुमच्याजवळ जास्त दिवस नाही आहे. ठीक आहे, तुम्ही आता पकडून चला की आपल्याकडे फक्त 15 ते 20 दिवस आहे. ह्या हिशोबानं तुम्ही आता चला, किती 15 ते 20 दिवस आपल्याकडे पेपरसाठी आहे. आणि ह्या शेवटच्या पेपर ह्या 15 ते 20 दिवसात काय करायचं आहे त्याच्याबद्दल बोलू. महत्त्वाचं म्हणजे आता मेरिटबद्दल, तर मेरिट मी भरपूर विद्यार्थ्याचे कॉल आले, भरपूर विद्यार्थी कॉल करतात आणि भरपूर आता जेवढं अमरावतीतले पोरं आहेत ते सगळे कॉन्टॅक्टमध्ये आहेत की मुंबई पोलीस शिपायाचं फिजिकल यायचं किती बसत आहे. तर आमच्या इकडले जेवढे पोट्टे आहेत बा, जेवढे पोट्टे आपल्या कॉन्टॅक्टचे, तर पोट्ट्यांना फिजिकल मारलेला आहे. फिजिकलबद्दल थोडं बोलून घेतो. फिजिकल पोट्ट्याचं असं बसलेलं आहे 39 42 अशा टाईपचे, म्हणजे 39 42 अशा लेवलचे सरासरी फिजिकल आहे सर. 39 42 39 म्हणजे मुंबई पोलीस शिपाईचं फिजिकली भरपूर चांगलं झालं आहे. 39 42 सरासरी फिजिकल. आता 45 47 वाढी असेल त्याच्यात, परंतु हे सरासरी बम पोट्टे असे. म्हणजे ह्याची लिस्ट किती लागेल तर शॉर्टकटमध्ये सांगतो तुम्हाला. आता जास्त याच्यात टाइमपास करायचा नाही, या व्हिडिओमध्ये मेन मुद्द्यावर डायरेक्ट येतो. ज्या पोट्ट्याले 35+ मार्क्स असेल त्यांना तयारी चालू राहू द्या, हार नाही मानायची. कसं आहे, 37 38 लिस्ट लागू शकते, परंतु माझं म्हणणं आली 34 35वर तर मग आपण गॅप नाही द्यायची, आपण गॅप द्यायची नाही. याच्यात तुम्हाला आता हा गोल्डन चान्स बनलेला आहे, कारण की जागा जास्त आहे, पोट्याने फिजिकलही चांगले मारले तिथं. परंतु ज्या पोराचं 35-36 प्लस मार्क्स असन, मुलींचं 30 प्लसवाले सगळ्या पुरी अभ्यास करत राहा, ठीक आहे, कारण ते 34 आहे OBC. अभ्यास कर, अभ्यास कर, 34 चांगले आहे, 34, 35, 36, 37, 35 प्लसवाले मुली मुलं सगळे क्वालिफाय व्हायचे चान्सेस आहे. परंतु मला असं वाटत आहे मुंबईची यंदा लिस्ट थोडी जास्त लागन, कारण की जेवढे पोट्टे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आले त्याचं फिजिकलमध्ये असं दिसलं 42, 39, 41, 42, 39, 41 असं फिजिकल दिसलेलं आहे. म्हणून आता जो पोट्टा काय मारन, पेपर मारन, तोच काय करन, नोकरी घेईन तिथं. मग तुम्हाला सांगतो आता शेवटच्या ह्या 15-20 दिवसात सप्टेंबर महिन्यात पेपर आहे, 15 सप्टेंबरची तारीख दिलेली आहे, 8 सप्टेंबरला ग्राउंड संपत आहे, ठीक आहे. 8 सप्टेंबरले सर पोलीस पाले SBC 26 होईल काय, पोलीस पाल्याची लिस्ट कमी लागते, होऊन जाते. मी काय म्हणतो 8 सप्टेंबरले ग्राउंडचा शेवटचा दिवस आहे मुंबई पोलीसचा, काय मुंबई पोलीसचं फिजिकल संपणार आहे 8 तारखेला. मग 8 ते 10 तारखेला संपलं की एका हप्त्यात जवळपास 15 ते 17 सप्टेंबरपर्यंत पोलीस भरतीचा मुंबई पोलीस शिपायाचा पेपर होईल. आणि त्याच्यासाठी आपण जे 15 प्रश्नपत्रिका काढल्या होत्या महत्त्वाच्या, तुम्हाला याचा फायदा शक्यतो झालाच पाहिजे या दृष्टिकोनातून मी आता हे 15 प्रश्नपत्रिका, आता जास्त दिवस उरलेले नाही आहे आणि शेवटी प्रत्येकाचा फायदा हो हेच आपला उद्देश आहे, म्हणून हे 15 प्रश्नपत्रिका मी फक्त हे 15 प्रश्नपत्रिका आणि प्लस 1000 प्रश्नांची PDF ते सगळ्यांनी घेतलेली आहे. 1000 प्रश्नांची जी PDF notes आहे ते सर्वांनी घेतलेली आहे. हे 15 प्रश्नपत्रिका स्पेशल मुंबईच्या दृष्टिकोनातून काढलेले आहे. तुम्ही एक PDF फुकटात घ्या, डेमो पहा, नाही तर व्हिडिओ टाकलेला मी डेमोचा, खतरनाक विश्लेषणासहित दिलेले 15च्या 15 स्पष्टीकरण तुम्हाला मुंबई पोलीससाठी एवढं कामी पडन. 15च्या 15 प्रश्नपत्रिका विश्लेषणासहित गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, GK सर्व हे 15 प्रश्नपत्रिका आणि 1000 प्रश्नांची PDF notes. बस हे छोटंसं मटेरियल आहे 30 पेजचं, हेच वाचा शेवटचे 15-20 दिवस हेच वाचा आणि हे 15 प्रश्नपत्रिका सकाळ संध्याकाळ हेच सोडवा, सकाळ संध्याकाळ हेच सोडवा. हे फक्त फक्त 150 रुपयात तुम्हाला आता सगळं देऊन राहिलो. आतापर्यंत हे 1000 प्रश्नांची नोट्स आपण 150 रुपयात देत होतो, पण आता हे 150 रुपयात 15 प्रश्नपत्रिका हे पण आणि 1000 प्रश्नांची PDF हे संपूर्ण मटेरियल, हे संपूर्ण प्रश्नपत्रिका 15 प्रश्न विश्लेषणासहित आणि 1000 प्रश्नांची PDF notes हे सगळंच्या सगळं फक्त 150 रुपयात देऊन राहिलो. कारण की आता शेवटचे 15 दिवस राहिलेले आहे आणि तरी काही पोरं आहे जे पैशाच्या काही कारणात पैशामुळे काही पोरांना हे याचा फायदा घेतला नाही, म्हणून फक्त त्या गरीब होतकरू विद्यार्थ्यांसाठी ही 150 रुपयाची सगळ्याची सगळ्या 15च्या 15ही प्रश्नपत्रिका आणि 1000 प्रश्नांची PDF notes हे घ्या आणि शेवटच्या 15 ते 20 दिवसात हेच करा. ज्या पोरांना, ज्या मुलींना 30+ फिजिकल आहे, ज्या मुलींचं 30+ आणि मुलांचं 35+, त्या सगळ्यांना तयारी चालू ठेवा, अभ्यास चालू ठेवा. कारण की जास्त लागते जास्त लागते करू करू पोट्टे 42 45, ज्याला 38 आहे, जो 38 आहे तो टेन्शन घेऊन राहिला की अरे नाही यार, नाही होत नाही होत, काही सांगता नसते. आता 38 लिस्ट आली तर येऊ शकते, लिस्ट येऊ शकते, म्हणून तुम्ही अभ्यास चालू द्या. आता काही जास्त मी आता हे कसं आहे फुकटात वाटायला नाही पडत नोट्स, फुकटात वाटली तर कचरा होऊन जाते तिची. म्हणून हे 15च्या 15 प्रश्नपत्रिका विश्लेषणासहित आणि 1000 प्रश्नांची GKची सामान्य ज्ञानची नोट्स, मुंबईला यावर्षी GK जास्त येईल म्हणून हे सगळंच्या सगळं 150 रुपयात देऊन राहिलो रे बा. ठीक आहे, आता आपला फोनपे नंबर मी देतो तुम्हाला, फोनपे नंबर घ्या माझा 9665006493. आता हा फोनपे आहे, हा व्हॉट्सअपही आहे, हाच नंबर फोनपे पण आहे, हाच व्हॉट्सअप पण आहे, दोन्ही पण एकच नंबर आहे. याच्यावर 150 रुपयाचा स्क्रीनशॉट पाठवा तुम्ही, लगेच तुम्हाला ते 15च्या 15 प्रश्नपत्रिका टोटल 30 आहे, त्या विश्लेषणासहित 30, विश्लेषणासहित 30 प्रश्नपत्रिका तुम्हाला पाठवतो आणि हे 1000 प्रश्नांची PDF note GKची ते सुद्धा पाठवतो फक्त 150 रुपयात. आता हे एक ऑफरच समजा, शेवटच्या 15 दिवसात काही गरीब पोट्याचा फायदा झाला पाहिजे. याच्या लय पोट्याचे असे फोन आले मला, सर 400 रुपयात विकत होतो आपण हे 400 रुपयात विकत होतो पुस्तक सगळं. ते म्हणे सर मी 300 देऊ शकतो, 250 देऊ शकतो, तरी पोट्याला देऊन दिल्या नोट्सा, काही विषय नाही. परंतु आता त्याच्यातही 150, 250 नाही, 200 नाही, डायरेक्ट 150 रुपयात सगळंच्या सगळं मटेरियल देऊन राहिलो. शेवटचे 15-20 दिवस राहिलेले आहे, मुंबईसाठी भरपूर मोठा फायदा आहे तुम्हाला. लिस्ट चांगले मार्क आहे पोरायले, म्हणजे ग्राउंडमध्ये चांगले मार्क आहे म्हणून तुम्हाला इथं बाजी मार लागणार आता, कारण की इथं जर बयकलं काम तर तुम्हाला नोकरी भेटत नाही, कारण की प्रश्न महत्त्वाचे आहेत, अभ्यास महत्त्वाचा आहे. अभ्यास जर तुमचा आता पेपर जर 80+ गेला नाही तर मग तुमची टोटल चांगली होणार नाही आणि टोटल चांगली झाली नाही तर लिस्टमध्ये नाव येणार नाही. म्हणून आता तुमचा सगळा खेळ आहे अभ्यासावर. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांना लागत असेल त्यांना कॉन्टॅक्ट नाही करायचा, फोन नाही लावायचा, डायरेक्ट स्क्रीनशॉट पाठवा. हाच 9665006493 हाच फोनपे आणि हा व्हॉट्सअप आहे. ज्या ज्या 150 रुपयाचा स्क्रीनशॉट आला की लगेच सगळ्याच्या सगळं त्याले पाठवलं जाईल. ठीक आहे, चला 15 सप्टेंबर सर्वांचा पेपर आहे, सर्वांना खूप खूप शुभेच्छा. पेपरले जाताना थोडंसं दही खाऊन जायचं, मस्त दिमाग शांत ठेवायचा. दिमाग शांत ठेवला तर पेपर चांगला जाते, जास्तीची विचार करायचे नाही. पेपरले बसणार थोडंसं मेडिटेशन करायचं, जाग्यावरच पेपर आपल्याला हातात याच्या अगोदर थोडं श्वासावर लक्ष द्यायचं, श्वासावर लक्ष ठेवायचं केंद्रित, थोडं बॉडी रिलॅक्स होऊन जाते, ब्लड प्रेशर नॉर्मल होते. शेवटी पेपर देताना हेच क्रिया करायची. आणि आणखी महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे शक्यतो त्या 2-3 दिवसाच्या पेपरच्या कंडिशनमध्ये कोणासोबत भांडणं करायचे नाही, दिमाग खराब झाला पाहिजे नाही, अशी कोणतीही ॲक्टिव्हिटी करायची नाही. शांततेत पेपर चांगला जात असते. प्रेशरमध्ये पेपर देऊ नका. पुढच्या वर्षी मी लागली नाही तर काय होईन, असं नाही तर तसं नाही तर, ह्या गोष्टी विचार करू नका पेपर देताना. पेपर देताना असं लक्षात ठेवा की पेपर मारणारच आहे मी, 80+ तर मला प्रश्न येत, विचार करायचा, पॉझिटिव्ह विचार करायचा. जरी नाही आहे ना, विचार पॉझिटिव्ह करायचे, पेपर चांगला बसते. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये इथे थांबू, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. चला.